एवढी वेळेस हा लास्ट टाईम, परत नाही जायचं सारखं सारखं. चल चल आता चल. त्याला वाटते की मी रील्स बनवते. तो म्हटला होता की मी असं चालत चालत येणार आणि तो रील्स बनव. चला आता बस झालं, चला 6 वाजले, आता जायचं आपल्याला. <laughs> चला आता स्वयंपाक बनवायचा आहे ना मम्मीला. चल. हाय हॅलो नमस्कार, तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये आणि एका नवीन रेसिपीमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर बघू शकता मस्त छान पावसाचं वातावरण झालेलं आहे आणि मस्त छान ग्रीनरी झाली सगळीकडे, बघू शकता. तर आत्ता आलतो आम्ही टेरेसवरती आणि आत्ता काढल्यात रील्स वगैरे. तर म्हटलं चला आत्ता करायचं आहे संध्याकाळचा स्वयंपाक. आत्ता वाजलेले आहेत 5:45. तर म्हटलं चला आम्ही आता थोडंसं उशीर झालं, म्हणजे 5:30ला आलतो, कधी 5:30ला येतो, कधी हां 5 वाजता येतो.
आता आम्ही बाहेर जाणार आहे.
5 वाजता जर आलं ना तर लवकर होत आहेत, पण आवरू आवरूच तर उशीर होतो.
आम्ही बाहेर जाणार आहे.
तर म्हटलं चला रील्स वगैरे काढून घेऊयात आणि नंतर मग अजून स्टोरी वगैरे लावायची राहिलेली आहे. सो आज बनवायचं होतं मला मसाला. आज आहे रविवार. ए तसं करू नको रे. आज आहे रविवार, तर म्हटलं आज रुद्रांची सुट्टी, म्हणजे काल पण होती सेकंड सॅटर्डे आणि संडे, 2 दिवस सुट्टी होती. तर आज बनवायचा होता पण नाही बनवणं झालं, कारण की एकतर मी सकाळी खूप लवकर उठले, 4 वाजता उठले, रात्री भांडे वगैरे घासायचे राहिले होते म्हणून.
अरे बाबू बाबू, मी काय गाडीत नाही आणली घरी.
तर मग थोडंसं दुपारी झोपले, त्याच्यामुळं मग आज मसाला वगैरे नाही बनवणं झाला.
मी काय वर गाडीत नाही आणली, वर गाडीत नाही आणली मी.
तर म्हटलं उद्या बघूया, तर उद्या जर स्कूल थोडा टाईम असेल तर बनवूयात, नाही तर मग मंगळवारी ह्यांची सुट्टी आहे, तर मग ह्यांची सुट्टी असेल तर हे स्कूलमध्ये जातील आणि मग आम्ही मंगळवारचा मसाला वगैरे बनवून, कारण की कसे खडे मसाला आणि लाल तिखट आहे ते आहे, पण त्याची भाजी थोडीशी वेगळीच लागते. तर म्हटलं चला साहित्य तर आणलं आहे सगळं, फक्त बनवायचं राहिलं आहे. तर आत्ता थोडा वेळ थांबणार आहोत आम्ही, अर्धा अर्धा तास किंवा 15 मिनटं. बघू शकता पाठीमागे इतकं छान मस्त वातावरण झालेलं आहे. आत्ता वाटतं की पाऊस येईल, पण अजून नाही आला पाऊस. तर चला मस्त थोडा वेळ छान फिरूयात, रुद्रांश पण छान खेळतोय. तर मग थोडा वेळ फिरल्याच्या नंतर मग जाणार आहेत आम्ही स्वयंपाक बनवायला, कारण की काल बाहेर गेलतो म्हणून स्वयंपाक बनवायला पण उशीर झाला. आणि मग काय होतं कधी कधी मग पाऊस असेल की लाईट जाती, त्याच्यामुळे थोडंसं लवकर केलेलाच बरा. रात्री बराच उशीर झाला, म्हणजे आम्हाला रोज मी 10 वाजेपर्यंत माझं सगळं भांडे वगैरे आवरत असतं, पण आज रात्री 10 वाजले सगळं काम राहिलं होतं. म्हटलं चला सकाळी करूया, त्याच्यामुळे मग नाहीतर आज मला मसाला बनवायचाच होता, काही माझे व्हिडिओ एडिटिंग करायची राहिली होती. रुद्रांश पडशील पाण्यामध्ये, पाणी आहे, गोल गोल फिरतोय. तर आज बनवायचाच होता मला, पण आज नाही झाला. म्हटलं चला आता उद्या उद्या किंवा मग परवा तर नक्कीच बनवणार आहे.
तर आत्ता संध्याकाळी स्वयंपाक करायचा आहे. सो अजून ठरवलं नाही की भाजी वगैरे काही करायची आहे. तर म्हटलं चला थोडा वेळ फिरूयात वरती आणि मग स्वयंपाक करायला घेऊयात. पडशील पडशील, काय जीन्स घालू नको म्हटलं होतं ना तुला मी. सगळी ओली झाली. ओली घालायची. तुला छान वाटते वरती आलं की फिरायला. खाली कसं झालं की एकतर पावसाचं वातावरण आहे, त्याच्यामुळं सगळीकडे म्हणजे असं वलवलच होतं सारखं आणि दमट असल्यामुळं जास्त नाही थांबू वाटत आहे. आणि मग असं वरती आलो ना टेरेसवरती वगैरे, तर मग ते खूप छान एन्जॉय करतो. तर आत्ता आत्ता म्हणजे त्याची तब्येत बरी आहे, तर म्हणून म्हटलं चला उद्या सोमवारी.
गोल गोल फिरते ते वर.
होय, तर सोमवारी म्हटलं त्याला स्कूलमध्ये सोडावं लागणार आहे, कारण की शनिवारी गेलतो पण अगदी अर्धा तासच थांबला होता, ताप वगैरे आलती म्हणून.
गोल गोल.
आणि ए अंगावर पाणी उडतंय रे, तसं करू नको, पडशील. धरून पडशील. चल चल चल. ह्याला नाही ते खेळायला खूप छान वाटतंय. चल, पण कोणी खेळायलाच नाही. काल एक बाळ होतं, ते आलं ते थोडा वेळ, पण आज कोणीच नाही. ते वरती चढतोय, खेळतोय. पुढे वेळेस हा लास्ट टाइम, परत नाही जायचं सारखं सारखं. चल चल आता चल. त्याला वाटतंय की मी रील्स बनवते. तो म्हटला होता की मी असं चालत चालत येणार आणि तो रील्स बनव. चला आता बस झालं, चला 6 वाजले, आता जायचं आपल्याला. <laughs> चला आता स्वयंपाक बनवायचा आहे ना मम्मीला. चल.